हॅलो हॅलो ताई नमस्कार नमस्कार भरत भाऊ बोलतो हो नमस्कार साहेब बोला ताई काय म्हणत होत्या तुम्ही मी म्हणत होते तुमचे खूप खूप आभार माझ्या ऑपरेशन झाला होता आणि तुम्ही पैसा दिला होता तर मला मस्त माझी होऊन गेली असं सांगत आहे ताई ते पैसे मी नाही दिले शासनाने दिले मी माझं कर्तव्य पूर्ण केलं तुम्ही तुझं कर्तव्य पूर्ण केलं के सा, यासाठी मी तुम्हाला थँक यू सांगत आहे जी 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 कुठून बोलता ताई चिमणी पाडा काय नाव ताई माझं नाव शिलाबाई किशोर पाडवी शिला ताई किशोर पाडवी हा बर बर हा माझा नंबर आहे ताई काही पण असलं भाऊ तुम्हाला नक्कीच मदतीला राहील हो माझी देवराणी आहे त्याचे पैसाच नाही पडल्या आहेत त्यांचे पैसे पाडून देऊ ना ताई त्यांचे त्यांनी फॉर्म भरला अरे अर्ज केला होता का त्यांनी हा ते रक्षाबंधन हो मध्ये तीन हजार ते खात्यामध्ये आले ते काढला आहे दुसऱ्या नाही आला आहे पण आहे तिला पैसे मिळवून देऊ ताई हा तिला पैसे मिळवून देऊ हां तीन चार वर्ष झाला आहे विधवा पण आहे त्याच्या पण पैसा भेटत नाही विधवा बाईचे पैसे बी तिला मिळवून देत आई हा हो हो, हो, हो आणि वीस तारखेला मतदान आहे हा ते माहित आहे आम्हाला भरत बाऊला आशीर्वाद द्यावा लागेल हो बाबाला सुरत ला होते तुझ्या मतदान साठी आले आहे बर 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 आभारी ताई हा चल तब्येतीची काळजी घे ताई